नांदेड शहरामध्ये ब्रिक्स अँड ब्रॅकेटचा शानदार शुभारंभ. आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी नांदेड शहरातील सन्मान हाईट्स, भावसार चौक, मालेगाव रोड, नांदेड या ठिकाणी ब्रिक्स अँड ब्रॅकेटचा भव्य शुभारंभ नांदेड उत्तरचे आमदार बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आता मुंबई, पुण्याच्या मेट्रो सिटीच्या धर्तीवर आता नांदेडकरांना ब्रिक्स अँड ब्रॅकेटच्या माध्यमातून नांदेडकरांना घराचे स्वप्न होणार पूर्ण. नवीन बांधकाम असो, जुने बांधकाम पाडून त्या ठिकाणी नवीन वास्तू बांधणे, त्याचबरोबर interior decoration, internal design, drainage line पासून ते घराचे रिनोव्हेशन, डिमॉलिशन, मॉडिफाय, घरातल्या छोट्या मोठ्या सर्व कामासाठी कमीत कमी खर्चामध्ये करता येईल. याकरता नागरिकांनी एकदा आवश्यक भेट द्यावी अशी आवाहन ब्रिक्स अँड ब्रॅकेटचे संचालक इंजिनियर अतुल कंधारकर आणि इंजिनियर ज्ञानरत्न कांबळे यांनी नांदेडकरांना आवाहन केले आहे. ब्रिक्स अँड ब्रॅकेटच्या शुभारंभ प्रसंगी त्याचे चाहते व मित्रपरिवार, नातेवाईक यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
सर, आजच्या ऑफिसचं उद्घाटन आपल्या हस्ते झाले, काय बद्दल, त्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
आज मालेगाव रोड येथे ब्रिक्स अँड ब्रॅकेट सिव्हिल इंजिनियर झालेले आमचे मित्र अतुल कंधारकर आणि ज्ञानरत्न कांबळे यांची या दोघांनी बी आज त्यांनी दोघांनी सिव्हिल इंजिनियर केलेले आहेत आणि या भागामध्ये बांधकाम जास्त असल्यामुळे या भागात, तरोडा भागामध्ये याला 100% वाव भेटेल आणि सगळ्यांना विनंती करतो की चांगलं आर्टिकल म्हणजे चांगले इंजिनियर झालेले आहे, सिव्हिल इंजिनियर केलेले आहेत आणि सगळ्यांना विनंती करून त्यांच्या हस्ते आपल्या घराचा एक मॅप बनण्यात यावा आणि 100% येणाऱ्या काळामध्ये त्यांना मी शुभेच्छा देतो.
ब्रिक्स अँड ब्रॅकेटची आज ओपनिंग झालेली आहे. म्हणजे आमचं एक वर्षापासून दुसरीकडे ऑफिस होतं आणि आता आम्ही सन्मान हाईट, शॉप नंबर 5, सन्मान हाईट, भावसार चौक मध्ये न्यू ऑफिस ओपन केलेलं आहे. आणि आमची सर्व्हिसेस आहेत planning, designing, 3D elevation with material काम. आणि नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेबांनी आज आमच्या ऑफिसची रिबीन काटून त्यांची ओपनिंग झालेली आहे आणि बस एवढंच.
ग्राहकासाठी काय काय सेवा आहे तुमच्याकडे उपलब्ध?
आमच्याकडे बघा, 2D plan, 3D plan, design, RCC structure आणि आम्ही आमचे सर्व्हिसेसमध्ये आम्ही प्लंबिंगचे काम किंवा कॉन्ट्रॅक्टर काम या सगळ्या गोष्टी, म्हणजे जेवढे पण सिव्हिलच्या रिलेटेड कामं असतील ते सर्व वन वन स्टॉप सोल्युशन म्हणजे bricks and bracket construction, home construction. म्हणजे कुठल्या पण प्रकारची तुम्हाला म्हणजे कन्स्ट्रक्शन रिलेटेड सर्व्हिस पाहिजे असेल तर तुम्ही ब्रिक्स अँड ब्रॅकेटला कॉन्टॅक्ट करू शकता. आमची वेबसाईट आहे www.bricksandbracket.com आहे, जीमेल आहे, आमचं रजिस्टर्ड कंपनी आहे. तुम्हाला जर काही इन्क्वायरी करायची असेल तर वेबसाईट थ्रू करू शकता आणि आमचे डिटेल्स तुम्हाला मोबाईल नंबर ते तुम्हाला त्या वेबसाईटवरती सर्व मिळून जातील.
ॲड्रेस सांगाल तुमचा.
नांदेडकरांना काय काय आवाहन करणार?
मी बोलतो नांदेड.
हो.
मी ब्रिक्स अँड ब्रॅकेटमधून आम्ही नांदेडकरांना आवाहन करतो की आजपासून नांदेडकरांना बांधकामाबद्दल, कन्स्ट्रक्शनचं रिनोव्हेशन असो, इंटिरियर डिझायनिंग असो किंवा इतर कुठल्याही घर कामाबद्दल, बांधकामाबद्दल कुठलीही चौकशी असो, आता त्यांना कुठेही जायची गरज पडणार नाही. आता one stop solution Bricks and Bracket Home Construction, सन्मान हाईट्स, 5 नंबर शॉप येथे येऊन आपण भेटा. नक्कीच आपल्या बांधकामाबद्दल जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याचं निराकरण करण्यात येईल. नांदेडकरांना हे मी विनंती करतो की त्यांनी येऊन एक अवश्य भेट द्यावी.
मी विशाल कंधारकर. ब्रिक्स अँड ब्रॅकेट्स नांदेड शहरामध्ये परत एकदा रिस्टॅब्लिशमेंट होत आहे. दोघांनासुद्धा हार्दिक अभिनंदन. इंजिनियर अतुल कंधारकर आणि इंजिनियर ज्ञानेश्वर कांबळे यांनी एक नांदेडमध्ये नवीन कॉन्सेप्ट आणलेली आहे आणि त्यानुसार जे नवीन इंटेरियर डेकोरेशन्स आहेत, त्यामध्ये रिनोव्हेशन आलं किंवा तुम्ही डिमॉलिश करता घर, त्याचं परत रिकन्स्ट्रक्शन असो किंवा नवीन कोणत्याही साईट्स असो, त्याकरिता एकदम तुम्हाला नांदेडमध्ये जी न्यू आयडिओलॉजी असते, जी सध्या रिसेंटमध्ये पुण्याच्या किंवा मुंबईच्या अशा मेट्रो सिटीमध्ये कमीत कमी प्राइसेसमध्ये जी होते, ती तुम्हाला नांदेडमध्ये आपल्या ब्रिक्स अँड ब्रॅकेट्सच्या रूपात प्राप्त झालेली आहे. आणि सर्व क्लायंट्सना माझी विनंती आहे की त्यांनी एकदा तरी ही ऑपॉर्च्युनिटी या ऑफिसला येऊन त्यांना भेटावं प्रत्यक्षात आणि जे काही त्यांना कोणत्याही इवन छोट्या स्मॉल सोल्युशन किंवा छोट्या प्रॉब्लेमपासून ते मोठ्या प्रॉब्लेमपासून पर्यंत कोणतीही गोष्टी म्हणजे त्यांना विचारपूस करायची असतील किंवा मॉडिफाय करायचं असेल किंवा इंटेरियर करायचं असेल किंवा एक्सटेरियर करायचं असेल किंवा डेव्हलप करायचं असेल तर परत एकदा व्हिजिट करावी ब्रिक्स अँड ब्रॅकेटला. त्यांचा ॲड्रेस आहे सन्मान टावर, मालेगाव रोड. धन्यवाद.
आज आपण
या दोघांचंही अभिनंदन करतो आणि यांचा जो अनुभव आहे, जो यांचा 8-10 वर्षाचा अनुभव आहे, तो नक्कीच कामाला येईल. आणि यांचं फॅमिली बॅकग्राऊंडसुद्धा जवळपास 60 ते 70 वर्षापासून हे याच विश्वात असल्यामुळे त्यांना इवन ब्रिक्सपासून ते ब्रॅकेटपर्यंत या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे नक्कीच या 60-70 वर्षाचा अनुभव त्यांनी जो नाव ठेवलेलं आहे खरं खरं सूट होणार आहे. ब्रिक्स अँड ब्रॅकेट्स याचा अर्थ म्हणजे ते 70-80 वर्षाचा अनुभव घेऊनच चाललेले आहे. इवन त्यांचे अन्सिस्टर्स जे होते ते सुद्धा ह्याच पिढीमधले, ह्याच कन्स्ट्रक्शन साईटमधले होते. त्यामुळे बाय डिफॉल्ट हेरिडिटरी कॅरेक्टर्स त्यांच्यात आलेले आहेत. त्यामुळे एक चांगला तुम्हाला साईट्स देतील, साईट डेव्हलप करून देतील आणि त्यांना परत एकदा माझ्याकडून लाखो लाखो शुभेच्छा.